जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार निलेश लंके साहेब यांना इन्सानियत फाउंडेशन तर्फे जाहीर पाठिंब्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मतीन पठाण, खजिनदार फरदीन खान, मोईन देशमुख, अफरोज शेख, तौफिक शेख, वसीम तांबोळी, सलमान सय्यद, तबरेज शेख, संतोष त्र्यंबके व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
चांगला प्रतिसाद आहे. सगळे गावात जातो, वाड्या वस्ती जातो, शहरात सुद्धा बघा ना राव किती प्रतिसाद आहे. मी आता दोन चार ठिकाणी सभा करून आलो. अं, सात आठ हजार लोक येणार होते. त्यांचे आता आमच्या सात हजार लोक कमीत कमी सभेला होते. काय मिटिंग अरेंज केलं मतदारसंघात, पण भरपूर गर्दी इथं शहरात बघितलं, रॅली तर सर्व खरेच झाली. हे भरपूर गर्दी आहे. चांगला रिस्पॉन्स चांगला आहे.
कुठेतरी प्रचाराच्या एक आरोप करतात, कुठेतरी प्रचाराच्या दरम्यान ना एक ना- युवक आहे, मारहाण झाली असा आरोप केला जातो.
मारहाणचा काय संबंध आहे? आता प्रचाराच्या दरम्यान तर मारहाण केलं. आमचं आता आले भाषण केलं, मारहाण केलं. आता आरोप करतात राव, बघितलं ना, आमच्या आम्हाला त्रास देऊन आमच्या आरोप,
आता मला एक सेल्फी काढायचा, सेल्फी प्लीज ठेवतो मी. ओके.
आमच्या आम्हाला त्रास देऊन आमच्यावर आरोप. आमच्या सरपंचाला, आपल्या चिकोंडी पाटील सरपंचाला पाच पन्नास पोलिसांनी जाऊन दमबाजी केली, अ, बाहेर हो सरपंच हे केलं. आमच्या त्या येस ग्रँडवर आमचे जिल्हा प्रमुख गाडे सरांचं होते. चला आपल्या आपल्यातलं एक सहकारी लोकसभेच्या निवडणुकीला लढित म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना राहायला फुकट हॉटेल दिले. तिथं आमच्या राहुल धावरे म्हणून वकील आहे, त्याच्या आईला ऑपरेशनसाठी चाळीस हजार रुपये खिशात होते. आमच्या दुसऱ्या एका कार्यकर्त्याकडे वीस हजार रुपये खिशात होते. साठ हजार रुपये लागले म्हणलं लिहून द्या. निलेश लंकेच्या प्रचाराचे पैसे वाटत होते.
हा, बोल लवकर.
दम दिला ते कोण मोरे नावाचा कॉन्स्टेबल होता, दम दिला आणि आमचे पोरं सहा वाजता उचलून नेले ब- बळजबरी करून आणि उचलून नेले पोलिसांनी, पोलीस स्टेशनला बसून ठेवले. आणि माझा एक शब्द गेला तर म्हणले बघा यांची संस्कृती ठीक आहे, ज्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला ना त्याच्याबद्दल मी बोलणार ना, मी बोलणार ना. पण जे काही पोलीस मित्र आमचेच मित्र आहे ना, काही पोलीस कर्मचारी आमचे, आमचा एक पोलीस कर्मचारी निलंबित केला आमचे सहकारी, आणि अधिकारी लोकांनी आम्हाला परत अधिकारी लोकांना त्रास दिला त्यांच्याबद्दल बोललो. असं ज- स्वतः यांचीच गुंडगिरी, तसेच पोलीस बळाचा वापर करतात, महसूल विभागाचा वापर करतात, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देतात आणि आम्हाला सांगतात हे आम्ही गरीब माणसं हो साहेब, तुम्हाला माहित नाही करा.
कशामुळे असं होतं नेमकं काय?
आता सत्तेचा गैरवापर ना, सत्ता कशी आहे बघितलं, एवढं मोठं पद आहे राव त्यांच्याकडे, काहीतरी महसूल मंत्री पद आहे, महाराष्ट्रात सरकार त्यांचं आहे, सगळं त्यांचं आहे ना. आणि मोठ्या लोकांना लोक ऐकतात ना, आम्ही गरीब लोक आहेत ना, आमचं कोण ऐकणार आहे? पण विजय आमचाच आहे हा, साहेब.
मोदींची सभा आता होणार आहे.
आता इथं आहे ना साहेब, आता कोणाचं सभा बिभाची काही यंत्रणा चालत नसते. अहो, दोन हजार चौदाला मोदी साहेबांना देऊन बघितलं ना, देश त्यांच्या ताब्यात. आणि आमच्या शेतकऱ्यांची काय हालत केली राव त्यांनी परिस्थिती केली. आमच्या कृषी उत्पादक शेतकऱ्यांची काय हालत केली. आमच्या गोरगरीब लोकांच्या गॅस साडेचारशे रुपयाचा गॅस साडे अठराशे रुपये झाला. आता काय होत नसतं ही निवडणुकीत, आता काही होत नसतं. हे लोकांच्या डोक्यात फिट झालेला आहे कार्यक्रम आहे. आता आता परिवर्तन हे अटळ आहे साहेब. हे मतदारसंघाचं द्या सोडून इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे देशात. जरा एक चिटकर घ्या ना.